सोलापुरात महिलेचा दुर्दैवी मृत्यू, गंभीर दुर्घटना. शहरातील जुना पुणा नाका येथे एका महिलेचा चेंबरमध्ये पडून मृत्यू झाला आहे. मंगल उर्फ पिंकी पिंटू कांबळे, वय वर्ष 33 असे या महिलेचे नाव असून आज शुक्रवारी दुपारी ही घटना उघडकीस आली. सदर महिला ही पुणे नाका येथील स्मशानभूमी शेजारी एका झोपडीत राहत होती. त्यांच्या पश्चात पती आणि 2 लहान मुले आहेत, अशी माहिती त्यांच्या आईने दिली. चेंबर उघडे असल्याने कांबळे यांचा मृत्यू झाला असून महापालिका प्रशासनाला वारंवार सांगून सुद्धा काम झालं नाही. या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करावी, तसेच मृतांच्या नातेवाईकाला 10 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी या भागातील सामाजिक कार्यकर्ते किरण पवार यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे केली आहे. मंगल कांबळे या महिला ड्रेनेज चेंबरमध्ये साधारण दुपारी 12 ते 1च्या दरम्यान बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती पोलीस प्रशासनाला समजली. तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आली आहे. सद्यस्थितीत मृतदेह हा छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेला असल्याची माहिती देण्यात आली आहे. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.